Rashtrawadi Congress महिला प्रदेशाध्यक्ष ॲडव्होकेट रोहिणीताई खडसे यांनी जिल्हाधिकारी यांच्याशी भेट घेत जळगाव जिल्ह्यातील सन 2024 खरीप पीक विमा नुकसान भरपाई, बोदवड तालुका हवामान आधारित केळी फळ पीक विमा योजनेतील समावेशबाबत सकारात्मक चर्चा केलेली आहे. माननीय जिल्हाधिकारी यांनी विमा कंपनी, जिल्हा अधीक्षक कृषी, कृषी आयुक्त यांच्याशी बोलून सन 2024 खरीप हंगाम नैसर्गिक आपत्तीत नुकसान झालेल्या पीक विमा तक्रारदार शेतकऱ्यांना पुढील काही दिवसात भरपाई रक्कम मिळण्याचे सकारात्मक आश्वासन दिले आहे. याशिवाय केळी पीक विमा हवामान आधारित फळ पीक विमा योजनेतील शासनाच्या नजरचुकीने बोदवड तालुक्याचा समावेश न होता परिणामी बोदवड तालुक्यातील केळी उत्पादक शेतकऱ्यांवर झालेला अन्याय दूर करण्यासाठी सातत्याने माननीय आमदार एकनाथरावजी खडसे साहेब, ॲडव्होकेट रोहिणीताई खडसे सतत प्रयत्नशील होते. सुरुवातपासूनच माननीय नाथाभाऊ यांनी मुख्य सचिव महाराष्ट्र राज्य यांच्याशी पत्रव्यवहार झाल्याने राज्य शासन स्तरावर जिल्हा कृषी अधीक्षक यांच्या सुधारित अहवाल करून सदर बोदवड तालुका सन 2025-26साठी पात्र असल्याचे कृषी अधीक्षक श्री कुर्बान तडवी यांना सांगितले. तसेच जिल्हा बँकमधून आधार कार्ड, पॅन कार्ड, सातबारा नावात बदल असलेल्या शेतकऱ्यांना पीक कर्ज देण्यापासून वंचित ठेवू नये. शेतकरी बांधवांना वेठीस न धरता विनाविलंब तातडीने व्याज आकारणी न करता कर्ज पुरवठा केला जावा. या सकारात्मक निर्णय घेऊन व्याज आकारणी न करता पीक कर्ज देण्यात यावे, हे मागणी ॲडव्होकेट रोहिणीताई खडसे यांनी केली. प्रसंगी जिल्हा बँकचे MD Jitendra Deshmukh साहेब उपस्थित होते. सोबत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार तालुका अध्यक्ष आबाभाऊ पाटील, श्री रामदास भाऊ दादा पाटील, अजय पाटील, सतीश पाटील, पक्षाचे जिल्हा पदाधिकारी अशोक लाडवंजारी, रिंकू चौधरी व अन्य कार्यकर्ते उपस्थित होते.